मी तातडीने आमच्या पूर्ण डिपार्टमेंट ची मीटिंग या ठिकाणी बोलवली आमच्या सचिव या ठिकाणी उपस्थित आहेत शिक्षण आयुक्त उपस्थित आहेत आमच्या आमच्याकडे चार आय एस ऑफिसर असतात चारही आय एस ऑफिसर ते आणि डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी सुद्धा आमची ज्या ठिकाणी मीटिंग आहे तिथे उपस्थित आहे साधारण सात महिन्यापूर्वी मी सर्व डेप्युटी डायरेक्टरची मीटिंग घेतलेली होती आणि सखी सावित्री समिती जी आहे ही प्रत्येक शाळामध्ये तातडीने त्या ठिकाणी त्याचं काम सुरू करण्याचे आदेश, आदेश दिलेले दिले होते आता सुद्धा मला त्या शाळांमध्ये ही समिती झाली की नाही याच्याबद्दलची माहिती ह्या रिपोर्टमध्ये लिहिलेली नाही परंतु आम्ही सगळे डेप्युटी डायरेक्टर सुद्धा ऑनलाईन आहेत शेवटी मुलींची सेफ्टी हा पहिला विषय आणि त्याच्यामुळे हे आदेश दिल्यानंतर सुद्धा जर अशा समित्या स्थापन झालेल्या नसतील आणि त्याचा परिणाम जर मुलींवर होणार असेल तर त्या ब्लॉक एज्युकेशन ऑफिसरवर तातडीने कारवाई करण्याचे आदेश हे मी आजच्या आज दिलेले आहे असे प्रसंग पुन्हा घडू नये म्हणून आज आम्ही काही चर्चा करतोय त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे आहे ते मी आपल्याला सांगितलं की सखी सावित्री समिती जर प्रत्येक शाळेमध्ये स्थापन झाली तर मुलींना एक दिलासा मिळू शकतो आपला जो पोस्को ॲक्ट आहे या ॲक्टप्रमाणे एक ई बॉक्स नावाची संकल्पना आहे परंतु ग्रामीण भागामध्ये किंवा लहान मुलांना ही ई बॉक्सची संकल्पना समजू शकत नाही त्याच्यामुळे आम्ही ज्याला गृह खात्याचा राज्यमंत्री होतो त्यावेळेला एक जी आर कार्ड होता की प्रत्येक शाळा असेल हॉस्टेल असेल आश्रम शाळा असेल इथे एक कंप्लेंट बॉक्स ठेवला पाहिजे आणि रोज तो बॉक्स उघडला गेला पाहिजे त्याच्यामध्ये एक पोलीस प्रतिनिधी आणि शाळेचा मुख्याध्यापक यांनी त्या बॉक्समध्ये असलेली कंप्लेंट वाचली पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे तर त्या संदर्भात सुद्धा स्पष्ट सूचना आम्ही नवीन जी आर काढतोय आणि हा बॉक्स कंपल्सरी आहे प्रत्येक शाळेमध्ये मुलांना याची कल्पना दिली गेली पाहिजे आणि ह्या मध्ये त्या चिठ्ठ्या टाकल्या गेल्या आम्ही पुन्हा एकदा काढतोय गृह खात्याचं सर्क्युलर याचं आहेच त्याच्यामुळे वेगळं सर्क्युलर काढण्याची आवश्यकता नाही आम्ही आमचं सर्क्युलर आजच काढू विशाखा का समिती ही जशी ऑफिसेस मध्ये असते तशी आम्ही विशाखा समिती कंपल्सरी आज शाळेंमध्ये करण्याचा आजच आमच्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या ज्या मुली असतील साधारण दहावीमधल्या नववी मधल्या किंवा ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावी बारावीच्या मुली यांची एक विशाखा समिती असेल आणि कारण मुलं ही आपल्या टीचरला सांगताना सुद्धा घाबरतात म्हणूनही आम्ही आजच निर्णय घेतला आहे की शाळांच्या स्तरावर सुद्धा विशाखा समिती घेण्याचा निर्णय घेतला कारण अतिशय सिरियस प्रकरण आहे अशी परिस्थिती दुसऱ्या कुठल्याही मुलीवर येता कामा नये मला आज मुख्यमंत्री जवळजवळ पाच दहा मिनटं ह्या संदर्भात माझ्याशी त्यांनी चर्चा केली कारण अन्य ठिकाणी सुद्धा असे प्रकार घडतात परंतु लहान मुलांच्या बाबतीत अधिक याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यामुळे साधारण हा प्रकार घडला मी जी काय आता मायडा अहवाल प्राप्त झालाय त्याप्रमाणे तेरा ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान हा प्रकार घडलेला होता अठरा अठरा तारीखला याची तक्रार पालकांनी केली ही जवळजवळ बारा तासांनी त्याची दखल घेण्यात आलेली नव्हती आणि त्याच्यामुळे संबंधित खात्याच्या ज्या पी आय त्यांची सुद्धा गृहमंत्र्यांनी तातडीने तिथून बदली केलेली आहे त्याच्यानंतर शाळेला आम्ही नोटीस बनव बजावलेली आहे कारण ही शाळेची जबाबदारी असते त्याच्यामुळे शाळेला नोटीस बजावलेली आहे आणि शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवले तिथल्या क्लास टीचर दीपाली देशपांडे आणि तिथं असिस्टंट कामिनी गायकर आणि निर्मला भोरे यांना ताबडतोब निलंबित करण्यात आलेला आहे निलंबित करून सुद्धा शाळेची जबाबदारी कमी होत नाही कारण आम्ही प्रत्येक शाळेमध्ये सीसीटीव्ही कंपल्सरी केलेली आहे मुंबईचा पालकमंत्री बनल्यानंतर कॉर्पोरेशनचे आता सीसीटीव्ही म्हणजे मी सातत्याने फॉलोअप करून सगळ्या शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याची व्यवस्था केलेली आहे त्याचं काम आता प्रगतीपथावर हो आहे परंतु प्रायव्हेट शाळा त्यांना तर कंपल्सरी आहे त्यांनी बसवलेले आणि इथं असं आढळून आलं की त्यांचा सीसीटीव्ही बंद होत त्याच्यामुळे सीसीटीव्ही नुसता बसवणं एवढ्या पुरतं भागणार नाही सीसीटीव्ही बंद असेल तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा शाळेवर ठेवण्यात येईल कारण मेंटेनन्स बघणं हे सुद्धा शाळेचं काम आहे नुसताच दाखवायला म्हणून सी सी टी व्ही बसवला हो आणि तो बंद पडला तर हा पर्पज सर्व होत नाही त्याच्यामुळे त्याबद्दलचा आम्ही आजच वेगळं परिपत्रक काढतोय आणि हा जो शिंदे ना अक्षय रामा शिंदे नावाचा जो गुन्हेगार आहे त्याच्यावर पोक्साच्या कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर आणि शहात्तर याच्या खाली ह्या अक्षयवर गुन्हे दाखल केलेले आहेत तर ह्याला कडकात कडक शिक्षा व्हावी म्हणून फास्ट ट्रॅक मध्ये ही केस नेण्याच्या संदर्भात आजच मी आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन याच्यासाठी स्पेशल प्रॉसिक्युटर नेमायची आम्ही व्यवस्था करू आणि लवकरात लवकर मी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो तिथं अशी केस झाली होती पंधरा दिवसामध्ये गुन्हेगाराला शिक्षा झाली एवढी फास्ट जर शिक्षा झाली तर मग लोकांमध्ये सुद्धा एक वेगळं वातावरण निर्माण होऊ शकतं तर हे फास्ट ट्रॅकवर घेऊन पंधरा दिवस किंवा एक महिन्यामध्ये ही जर त्या ठिकाणी कोर्टासमोर आणली तर कोर्ट सुद्धा पुरा कारण अर्थात लिमिट असं असतं की त्याच्यामध्ये काही टेस्ट असतील काही रिपोर्ट घ्यायचे असतील तर त्याला काही कालावधी जाऊ शकतो पण जेवढ्या जलद शक्य होईल तेवढ्या लवकर याच्यावर कारवाई व्हावी आणि ही जी कलम लावलेली आहे त्याच्यामध्ये पहिल्या कलमामध्ये सहा महिने तुरुंगवास आहे दुसऱ्यामध्ये तीन वर्ष तुरुंगवास आहे आणि तिसऱ्या कलमामध्ये दहा वर्ष तुरुंगवास आहे म्हणजे एकूण दर साडे तेरा वर्षासाठी गुन्हा सिद्ध झाल्यानंतर याला शिक्षा होऊ शकेल आणि ही हा शिक्षेच्या विरुद्ध दंड सुद्धा होऊ शकेल तो दोन लाख आणि पाच लाख वगैरे असाच आणि पाच लाख कारण दंडाने काय शिक्षा भरून निघत नाही पण ज्या शिक्षा आहेत त्या कडक आहेत त्याच्यामुळे ह्या शिक्षा केल्या जातील स्वतः उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री दोघेही ह्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत त्यांचा स्वतः फोन होता की मुख्यमंत्री तर जवळजवळ दहा मिनटं ह्या विषयाच्या संदर्भात अतिशय सेन्सिटिव्ह दहा मिनटं ते ह्याच्या विषयावर बोलत होते आणि काय काय करायचं त्यांनी हे केलंय आणि त्याच्यामुळे आपण मी तुम्हाला सांगितलं की सी सी टी व्ही ला ज्या ठिकाणी शाळांवर आम्ही जबाबदारी टाकलेली आहे परंतु आता ती झेडपीचे मुख्या कार्यकारी अधिकारी असतील जर झेडपीच्या स्कूलमध्ये सी सी टी व्ही नसतील तर झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालावं प्रत्येक जे आयुक्त आहेत महापालिकेचे त्यांनी ज्या ज्या ठिकाणी मुख्याधिकारी असतील त्या नगरपालिकेमध्ये मुख्याधिकाऱ्यांची जबाबदारी राहील असं जी आर आम्ही आजच इश्यू करतोय कारण सी सी टी व्ही प्रायव्हेट स्कूलना आपण कंपल्सरी करतो परंतु गव्हर्नमेंट स्कूलमध्ये डी पी सी मध्ये पाच टक्क्याची तरतूद आहे तर या तरतुदीमधून हे सी सी टी व्ही बसवले जावे अशी अपेक्षा आहे विशाखा समिती करत असताना आमचं एक स्कीम आता चालू आहे मीना राजू मानची त्याचा वापर करता येईल का त्याचा सुद्धा आम्ही विचार करतोय आणि आता सगळे डेप्युटी डायरेक्टर हे माझ्याबरोबर व्ही सीवर होते आणि आता मॅडमपूर्वी महिला बालकल्याण समितीचा जे विभाग आहे त्याच्यासह सचिव होत्या त्यांनी ताबडतोब महिला बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलेला आहे या कुटुंबाला काय मदत करता येईल त्या मुलीचं समापदेशन कसं करता येईल या सगळ्या बाबींवर आजच्या चर्चा होईल याच्या संदर्भातले अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना असतात मदत देण्याच्या संदर्भातली ती मदत सुद्धा त्या मुलीकडे तातडीने पोचली पाहिजे आणि त्याच्याच बरोबर अशा प्रसंगाचा परिणाम हा आयुष्यभर राहू शकतो म्हणून तिचं समापोदेशन सा सुद्धा करायला लागतं त्याच्यामुळे मुलीची आयडेंटिटी ही डिस्क्लोज केली जाणार नाही आणि त्याच्याबरोबर तिला जी जी मदत तिला अन्य ठिकाणी ऍडमिशन घ्यायची असली तरी पण त्याला ती मदत केली जाईल कारण हे ग्रँटेबल स्कूल होतं त्यामुळे ग्रँटेबल स्कूलमधली मुलगी असेल तर दुसऱ्या ग्रँटेबल स्कूलमध्ये तिला घ्यायची असेल कारण बऱ्याच वेळेला मग तो परिणाम होतो मुलींच्या मनावर सुद्धा त्याच्यापेक्षा आम्ही ती काळजी घेऊ मुलींची आयडेंटिटी आम्ही कुठल्याही केसमध्ये डिस्क्लोज केली जात नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला चाइल्ड हेल्पलाईन आहेच त्याच्याविरुद्ध ड्रॉप बॉक्सबद्दल मी आपल्याला सांगितलं चिराग ॲप आहे आणि ह्याचा सगळ्याचा जो आढावा आहे हा आपण रेग्युलरली घेण्याच्या संदर्भात डेप्युटी डायरेक्टरने ही जबाबदारी दिलेली आहे त्याच्यामध्ये गुड गुड टच बॅड टच असेल याची स्वयं माहिती मुलींना असली पाहिजे अशी असली तर त्या संदर्भात स्वतः तक्रारी करू शकते आम्ही अतिशय ही घटना सिरियसली घेतलेली आहे आणि या घटनेमुळे जर कुठेही त्रुटी राहिलेली असेल जसं मी तुम्हाला सांगितलं की मी आज नाही मिटिंग घेतली मी आठ महिन्यापूर्वी मिटिंग घेतली सखी सावित्री समित्या स्थापन करण्याच्या संदर्भात आपल्या ज्या ह्याची जी समिती असते बालहक्क समिती ह्याच्या सुशिबेन शहा सुद्धा अत्यंत ऍक्टिव्हली सातत्याने आमच्याशी पाठपुरावा करत असतात आमच्या आयुक्तांना भेटत असतात त्यांच्याशी बोलत असतात त्याच्यामुळे डिपार्टमेंट एवढं सजग असताना सुद्धा असे प्रकार घडतात किंवा सी सी टी व्ही बंद असल्यामुळे हे प्रकार घडतात तर हे निश्चितपणे अतिशय मला स्वतःला मनाला वाईट वाटतं की असा प्रसंग महाराष्ट्रामध्ये मा घडू शकला केवळ सी सी टी व्ही सुरू असता तरी हा प्रसंग घडला नसता तिचा जर ड्रॉप बॉक्स असता तरी हा प्रसंग घडला नसता त्याच्यामुळे आम्ही अत्यंत सिरियसली घेतलेले आहेत सगळ्या ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर ज्यांच्याकडे सावित्री आपल्या ज्या समित्या आहेत या समितीच्या स्थापना झालेली नसेल तर त्या संदर्भात सुद्धा कारवाई करण्याच्या संदर्भात मी आदेश दिलेले आहेत त्याच्यामुळे सखी सावित्री समितीमध्ये हे सगळं आहेच आणि तिथले या टीचर पॅरेंट असोसिएशनचे अध्यक्ष असतात हेच या समितीचे सुद्धा अध्यक्ष आहेत स्वतः जो पालक असतो त्याला आपल्या मुलांच्या बद्दल अधिक काळजी असते त्याच्यामुळे अधिक ऍक्टिव्हली ह्या समित्यांनी काम करावं मुलींना सेव्ह करावं असे पूर्ण आदेश आणि आपण बघितलेले की माझ्या डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी ताबडतोब या ठिकाणी बोलून घेतलेला नाही हिंदीमध्ये बात करतो चीब देखें। चीब देखें। देखें। Dude जरा आप दो मिनट रुकिए ना मेरा मेरा देखिए जो भी इंसिडेंस अंबरनाथ में हुआ बहुत ही बुरा हो गया है हमारी पूरी मशीनरी एक्टिवेट हो गई है हमारे जो हमने इंस्ट्रक्शंस दिए थे आज मेरे डिपार्टमेंट में चार आयस ऑफिसर हैं सब लोग पुणा से मुंबई से सब लोग इकट्ठा है हमारी पूरी जो मशीनरी है महाराष्ट्र की एजुकेशन डिपार्टमेंट की वो पूरी ऑनलाइन थी मैं आपके लिए बात करने इसलिए मैं यहाँ पे आ गया लेकिन आठ महीना पहले मैंने मीटिंग ली थी कि बच्चे सुरक्षित रहे इसीलिए हमने सखी सावित्री समिति का गठन किया है वो अच्छी तरह से काम करे ताकि अपने बच्चे सुरक्षित रहे इसके बारे में मेरे क्लियर कट इंस्ट्रक्शंस थे आज भी मैंने वीसी पे बोला है कि जिन्होंने ये समिति स्थापन नहीं की है उन पर कार्रवाई की जाएगी हालांकि तो हर स्कूल में यहाँ पे ऐसे ये हुआ है कि ये सीसीटीवी बंद था तो हमने ये भी हम लोग एक इंस्ट्रक्शन निकाल रहे हैं जी आर निकाल रहे कि सीसीटीवी सिर्फ बिठाने से काम नहीं चलेगा उसको ठीक ढंग से उसकी मरम्मत करना ये भी स्कूल की जिम्मेदारी रहेगी इसमें जो चार टीचर्स थे मतलब दो टीचर है एक हेड मास्टर है एक क्लास टीचर है और दो असिस्टेंट है जो बच्चों के देखती थी क्योंकि ये प्री प्राइमरी के बच्चे थे के जी जूनियर के जी वाले बच्चे थे तो उनको भी सस्पेंड किया गया है और उस स्कूल को भी नोटिस दिया गया हुआ है और एक ऐसे पाया गया था कि ये जो इंसिडेंस हुआ वो तेरा, तेरा से सोलह तक हुआ था और अठारह तारीख को इसके तेरा से सोलह तक हुआ था और अठारह को जब कंप्लेन दी गई तो बारह घंटे तक इसका कुछ कॉग्निजेंस नहीं लिया गया इसलिए वहां की जो सीनियर पी है उनको ट्रांसफर किया गया है और ये जो आरोपी है जिसका नाम अक्षय है ये अक्षय को पुलिस ने अरेस्ट किया है और उसपे जो कलम लगाए हुए है पोक्सा के जो कलम है उसमें 74 है 75 है 76 है अगर इकट्ठा प्रूव हो जाता है तो इसको कुल मिला के साढ़े तेरा साल की सजा हो सकती है इसके लिए हम लोग फास्ट ट्रैक कोर्ट में ये केस लेके जाएंगे स्पेशल पब्लिक प्रोसिक्यूटर देंगे और कड़ी से कड़ी सजा उसको देंगे लेकिन उसको सजा देने से ये खत्म नहीं होता हमने पूरी मशीनरी एक्टिवेट कर दी है हमारी स्कूल एजुकेशन की पूरी मशीनरी एक्टिवेट हो गई है हमारी होम डिपार्टमेंट की सब मशीनरी एक्टिवेट हो चुकी है ताकि आगे चल के ऐसा इंसिडेंस नहीं हो जैसे विशाखा कमेटी रहती है हर ऑफिस में वैसी ही विशाखा कमेटी जो सीनियर जो वहाँ पे स्टूडेंट है उनकी लेडी स्टूडेंट की बनाई जाएगी हर स्कूल में उसके बारे में भी जी आज ही हम लोग निकाल रहे हैं और जो भी दूसरे स्कीम है जैसे मीना राजू मंच है जो एक सेंट्रल गवर्नमेंट का इनिशिएटिव था उसकी भी अच्छी तरह से अमल कैसे हो और ये विशाखा समिति उस मंच के साथ मिलके कैसे काम करे इसके बारे में भी हम डिस हमने डिसीजन लिया है मेरा पूरा डिपार्टमेंट आज यहाँ पे उपस्थित है मेरा जो हमारा कॉन्फ्रेंस हॉल है वहाँ पे मेरे हमारे दोनों डायरेक्टर्स है हमारे आयुक्त जी है सब मेरा पूरा डिपार्टमेंट है क्योंकि हम लोग ऐसी चीजें लाइटली uh, नहीं ले सकते ये हमारे लिए प्रायोरिटी है बच्चों की सुरक्षा हमारी प्रायोरिटी हालांकि होम डिपार्टमेंट तो काम करता ही है लेकिन स्कूल डिपार्टमेंट में हमने इतने सारे नए सर्कुलर्स निकाले हैं नए इनिशिएटिव्स ले निकाले हैं हम लोग जो लेडी स्टूडेंट होते हैं उनको कराटे की ट्रेनिंग देते हैं ये होने के बावजूद भी ऐसे होता है तो उसमें स्कूल के जो बड़े बच्चे उनको इन्वॉल्व करके लेना पड़ेगा जो खुद कराटे जानते हैं ऐसा आदमी अगर मिलता है तो उसको वही खुद भी सजा देते हैं इतना सक्षम उनको हमने बनाया लेकिन उनकी नहीं है। इसलिए ये ट्रेनिंग दी है लेकिन ये जो बड़े बच्चे हैं उनको भी इसमें शामिल करके लिया जाएगा ताकि छोटे छोटे बच्चों की रक्षा के बारे में कुछ भी करना हो तो वो कर सके और हम लोग जल्दी पुलिस डिपार्टमेंट के साथ एक कोऑर्डिनेशन मीटिंग कर लेंगे और हमने जो इनिशिएटिव लिए है उसके बारे में पुलिस डिपार्टमेंट को बोल देंगे ताकि वो अच्छी तरह से एक्शन ले सके। तो तो नहीं गोष्ट लक्ष्य घया की माझ्या डिपार्टमेंटचे सगळ्या अधिकारी आयुक्तांसह प्रत्येकजण शाळेमध्ये जात आहेत आणि सरप्राईज चेक आहेत गेल्या एक महिन्यापूर्वी आम्ही ही मुवमेंट सुरू केली कशाची सुरू केली सेफ्टी तर आहेच परंतु मुलांच्या शैक्षणिक दर्जा चांगला राहावा याच्यासाठी आमचे ऑफिसर फक्त दोन दिवस ऑफिसमध्ये असतात आणि उरलेले चार दिवस हे ते फील्डवर असतात हे पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये घडतंय आणि त्याच्यामुळे हे घडतय आणि हे मी तुम्हाला सांगण्यासाठी हे करत नाही ही मोहीम सुरू होऊन आता जवळजवळ पंधरा दिवस झालेले आहेत प्रत्येक ऑफिसर हा प्रत्येक शाळेमध्ये जातोय तिथं सीसीटीव्ही चालू आहे की नाही तिथल्या शैक्षणिक दर्जा कसा आहे हे प्रत्येक गोष्ट एवढ्या मोठ्या आमच्याकडे एक लाख शाळा आहेत तुम्ही शेवटी समजून घेतलं पाहिजे हे एवढं मोठं माझ्याकडे दोन कोटी मुलं शिकतात म्हणजे हे डिपार्टमेंट एवढं छोटं नाही एखाद्या छोट्या देशाची जेवढी लोकसंख्या असते तेवढी मुलं माझ्या डिपार्टमेंटमध्ये शिकतात इन्सिडेन्स घडल्यानंतर हे विचारणं ठीक आहे परंतु ही चौकशी करत असताना मी सीसीटीव्ही चालू होता की नाही हे सुद्धा विचारायला सांगितलं म्हणजे आम्ही सजगपणे करतो आणि ह्या सगळ्या ज्या इनिशिएटिव्ह या गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही सगळ्या घेतलेल्या आहेत आम्ही त्याचं फॉलोअप घेतो मी तसं सांगितलं मी आज नाही मिटिंग घेतली मी आठ महिन्यापूर्वी मिटिंग घेतली की हे तुम्ही सगळं केलं पाहिजे आता केलेलं नसेल तर त्या अधिकाऱ्यांनुसार कारवाई करण्याचे आदेश दिले याच्या पलीकडे जाऊन बघा आपण काय करू शकतो की त्या मुलीचं सांत्वन करू शकतो मुलीच्या आयुष्यावर काय परिणाम होणार नाही याच्यासाठी तिला जी काय मदत करायला लागेल ही सगळी म्हणून आता माझी मीटिंग ही संपली की लगेच आमची महिला बालकल्याण बरोबर मीटिंग आहे आणि आम्ही अशा तऱ्हेची काळजी घेऊ की हा इन्सिडन्स तिच्या मनातून कसा पुसून टाकता येईल आणि ती आदर्श मुलगी कशी बनेल हेच आपलं पहिलं कर्तव्य आहे कठोरातलं कठोर शासन असल्या नराधमाना करणं हे आमचं दुसरं कर्तव्य आहे दोन्ही कर्तव्य आम्ही न चुकता करू आणि आता जे आम्ही अनेक आपल्याला इनिशिएटिव्ह सांगितले जे आपण बॉक्सेस सगळे इनिशिएटिव्ह एक आठवड्यामध्ये पूर्ण केले जाते मला असं वाटतं की पोलीस अधिकाऱ्यांनी निश्चितपणे सेन्सिटिव्ह राहिलं पाहिजे शेवटी एखादा पोलीस अधिकारी असा वागतो आणि मग शासनावर त्याचा उद्रेक होतो शासनावर लोकांचा राग येतो परंतु मला गृह राज्य गृहमंत्री महोदयांनी ताबडतोब जी ऍक्शन घेतली तिची ट्रान्सफर केली नुसतं ट्रान्सफर करून चालणार नाही मला असं वाटतं की त्या महिलेला सस्पेंड सुद्धा केलं पाहिजे नाही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे बघा इन्सिडन्स घडल्यानंतर जसा इन्सिडन्स आज घडला मी मुंबईमध्ये होतो म्हणून ही मिटिंग लगेच घेऊ शकलो समजा मी माझ्या मतदारसंघात सावंतवाडीला असलो असतो तिथून येणार नंतर मिटिंग घेणार परंतु गव्हर्नमेंट म्हणून आम्ही एकत्र हे करतोय आणि स्वतः मुख्यमंत्री त्याच्यामध्ये लक्ष ठेवून आहेत मुख्यमंत्री साहेबांचा स्वतः मला फोन आला म्हणजे सरकार अतिशय सेन्सिटिव्ह आहे अशा नराधमांना शिक्षा देण्यासाठी आम्ही बांधी आहोत सर नेशनल नहीं ये तो पॉलिटिक्स हो गया इसमें कुछ ये नहीं है नेशनल चाइल्ड कमीशन आता है तो ये अच्छी बात है उनसे भी जो सजेशन आएंगे उसके भी हम लोग अमल करेंगे और हम लोग डेली चाइल्ड ये जो कमिटी है स्टेट लेवल की उनके डेली कांटेक्ट में है आप उनके अध्यक्ष जी को पूछ सकते हैं तो इतना प्रोएक्टिव डिपार्टमेंट शायद ही किसी राज्य में हो इतने हम लोग प्रोएक्टिव कार्रवाई कर रहे हैं जैसे आपने बोल दिया कि सीसीटीवी बंद है तो हमें कैसे पता चल जाएगा सीसीटीवी है हमारा अभी ऑफिस ऑटोमेशन का काम चल रहा है अगर इस सीसीटीवी को हम लोग हमारे सेंट्रल इससे कनेक्ट कर सकते हैं क्या ये भी देखना पड़ेगा क्योंकि हमारे सब हमने सब अभी हम लोग पर पूरे स्कूल कनेक्ट कर रहे हैं हमारे मेजर मेन जो ये सेंटर है, है पुना में उसमें कनेक्ट कर रहे हैं उसमें ये सिक्योरिटी के जो आप डाल सकते हैं क्या ये टेक्निकल मुद्दा है जहाँ पे आ, हमारे आयुक्त तो खुद चेक कर सके कि क्या क्या हो रहा है हर जगह पे तो हम लोग जो भी प्रोएक्टिवली कर सकते हैं एज ए डिपार्टमेंट क्योंकि हम लोग तो स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट है स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट से जितनी भी कार्रवाई हो सकती है वो करेंगे अगर महिला आयोग के अध्यक्ष आ रहे हैं तो बहुत अच्छी बात है उस uh, मेरा भी ऐसे मानना है कि उस सीनियर पीआई ने अगर 12 घंटे के बाद कार्रवाई की है तो उनको भी सजा देने की जरूरत है उनको सस्पेंड मैंने अभी बोला कि उनका ट्रांसफर करना पूरी पूरा नहीं हुआ उनको तो सस्पेंड करना चाहिए उनको भी सस्पेंड करना चाहिए क्योंकि बहुत ही सेंसिटिव मामला है जिसमें ट्रांसफर करना ये सजा नहीं है उन पे इंक्वायरी होनी चाहिए सस्पेंड करनी चाहिए इंक्वायरी होनी चाहिए क्योंकि अगर चार साल की सब अगर बच्ची हो और उसके बारे में ऐसा होता है तो उसके बारे में उन्होंने सेंसिटिवली क्योंकि वो खुद महिला थी जो सीनियर पी आई थी उन्होंने तुरंत एक्शन लेना चाहिए सर, लेकिन सवाल सवाल ये ये उठता है है कि घंटे तक सीनियर ने कार्रवाई क्यों नहीं की क्या वो वजह सरकार से लगातार अब वो ऐसे पूछेंगे लेकिन कोई बोलता है क्या किसी को आप खुद सोचिए इसमें कोई दखल देगा क्या मैं मैं तो ऐसे सोचता हूँ अगर मेरी विशाखा समिति होती तो वहां पे उसको वो कराटे का ये दिखा देती क्या होता है वो लेकिन ये उस पीआई की गलती है ना कि सरकार की गलती है कोई भी आया क्या सरकार के पास अगर मेरे पास आ जाता एज ए स्कूल एजुकेशन मिनिस्टर सीएम साहब के पास जाता तो हाईएस्ट ऑफिसर वहां पे आ जाता एसपी आ जाता सब यंत्रणा ही हो जाती उन्होंने खुद तक रखा बारह घंटे तक वो लेडी जो भी लेडी ऑफिसर थी वहां पे सीनियर पी आई थी उन्होंने खुद के पास रखा अगर वो कुछ भी बोलेगा विपक्ष उनकी भी रिस्पॉन्सिबिलिटी है करना, करना शंबर टके में करना है नुस्ती ट्रांसफर हि शिक्षा हो सकत नहीं निंबित कारण मैं स्वतः गृह राज्य मंत्री हो तो पांच वर्षा मुझ स्वतः जस मनना है कि निलंबित केलं पाहिजे त्या काळामध्ये मी काढलेलं सर्क्युलर बघा त्याच्यामध्ये एखादी इलिगल गोष्ट कुठल्याही पोलीस स्टेशनच्या हद्दीत चालू असेल तर त्याची जबाबदारी तिथल्या पी आय वर करावी असं सर्क्युलर मी त्या काळामध्ये काढलेलं होतं मी या बाबतीत अतिशय सेन्झिटिव्ह आहे आणि मी निश्चितपणे फडणवीस साहेबांशी बोलेन आणि या महिला जे अधिकारी आहेत त्यांना निलंबित करण्याची मी कारवाई करायला सांगेन मैं अपील करूंगा कि प्रोटेस्ट से कुछ हुआ होगा नहीं क्योंकि ऑलरेडी एक्शन हो चुकी है उसको अरेस्ट किया जा चुका है जो भी कड़ी से कड़े कलम है उस उसपे लगाए दिए जा रहे हैं मैं आपको सरकार की तरफ से अच्चुर, अच्चुर करता हूँ कि फास्ट ट्रैक कोर्ट में इस मामले को लिया जाएगा स्पेशल प्रोसिक्यूटर दिया जाएगा और उस उसपे कार्रवाई कड़ी से कड़ी कार्रवाई की जाएगी और मैं ये भी लोगों से कहना चाहूंगा कि जो बच्चे की जवाब जिम्मेदारी हम पे है मतलब गवर्नमेंट पे है उसको ठीक से कंपेंसेट किया जाएगा फैमिली को उनकी आइडेंटिटी मा डिस्क्लोज नहीं की जाएगी और उनको जो भी मदद सरकार से देनी है तुरंत वो मदद महान उन तर, उन लोगों तक उसके फैमिली तक पहुंच जाए एक बगा ही घटना कुठे घडली शाळेमध्ये घडली बरोबर आहे ना शाळेमध्ये अशा घटना घडतील हे एक्सपेक्ट करू शकत नाही त्याच्यावर शेवटी आम्ही प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही लावलेली आहेत वेगवेगळ्या कमिट्या नेमलेल्या आहेत कुठे एखादी लहानशी कमी म्हणजे कुठे एखादा हा अतिशय मोठा प्रसंग आहे का लहान प्रसंग नाही परंतु एका छोट्या शाळेमध्ये घडलेला जो प्रसंग आहे प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचू शकत नाही कुठेही संशय आला त्यावर तो पोलिसांना कळवलं पाहिजे आणि या केसमध्ये असं आढळून आलेलं आहे की त्या ज्या लेडी होत्या या इनसेन्सिटिव्ह होत्या त्याने बारा तासापर्यंत याची दखल घेतली नाही आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांची बदली करणं हा मार्ग नाही त्यांना सस्पेंड करावं असं मी मागणी ही स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट मार्फत आदरणीय उपमुख्य